नमस्कार, मी doctor Anagha Kulkarni, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, तसंच मोटिवेशनल टॉकसुद्धा असतात. तोंडाला घाण वास येणे ही बऱ्याच जणांची तक्रार असते. बऱ्याच वेळेला एखाद्या आपण बंदिस्त हॉलमध्ये असतो किंवा मीट ऑफिस रू रूममध्ये असतो, मीटिंगमध्ये असतो, बॉस आणि बऱ्याच वेळेला क्लायंट असं आपण बोलत असतो, पेशंट डॉक्टर घरामध्ये असे आपण दोघं दोघं कोण कोण बोलत असतो आणि त्यावेळेला समोरच्या व्यक्तीचा तोंडाचा भयंकर घाणेरडा वास येत असतो आणि त्यावेळेला त्या व्यक्तीला ते लक्षात येत नाही, पण समोर दुसरी जी व्यक्ती असते तिला खूप इरिटेट होतो, म्हणजे अक्षरशः सुधरत नाही असं आपण म्हणू शकतो. तर हे तोंडाला घाण वास कशामुळे येत असतो पहिल्यांदा बघू आपण. बऱ्याच वेळेला चहाचं अतिरिक्त सेवन याच्यामुळे होत असतं. जर का तुम्ही चहा जास्त पित असाल तर चहाची सा सवय मोडण्यासाठी कॉफी प्यायला लागा, कॉफ तोंडाला वास यायचं कमी होतं. आपण म्हणतो की काही नाही, संडासला साफ होत नाही, संडासला साफ होत नाही किंवा ओरल हायजीन चांगलं नाही आहे किंवा दात स्वच्छ नाहीत, किडलेले आहेत, तर त्यामुळे हा वास येतो आहे असं आपण म्हणत असतो. तर दात दोन्ही वेळेला स्वच्छ घासणं महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे दरवेळेला खाल्ल्यावरती चूळ भरणं फार आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही चूळ बाहेर भरून टाकू शकत नाही त्यावेळेला खळाखळा करून ते पाणी प प्यायचं हे सुद्धा करणं खूप आवश्यक आहे. त्याच्यामुळे सुद्धा तोंडाचा वास यायचं कमी होऊन जातं. बऱ्याच वेळेला अंगामध्ये जर का ताप राहत असेल, ताप येत असेल, आलेला असेल तरीसुद्धा किंवा येणार असेल तरीसुद्धा आधी त्याची सुरुवात म्हणून तोंडाला घाण वास येत असतो. तर त्यामुळे भरपूर पाणी प्या, रेस्ट घ्या, झोप व्यवस्थित घ्या आणि ताप आला असेल तर त्याप्रमाणे तापाची ट्रीटमेंट करा. पण भरपूर पाणी पिणं, रेस्ट घेणं, झोप घेणं हे खूप महत्त्वाचं आहे. तुमच्या जेवणामध्ये बाहेरचं जर का फूड तुम्ही तळलेलं वगैरे बाहेरचं जास्त खात असाल तरीसुद्धा हा तोंडाला वास येत असतो. म्हणजे तुम्ही भेळ खाल्ली की कांद्याचा वास येतो असा नसतो तो, असा एक कुचकट वास येत असतो जर का तुमचं डायजेशन चांगलं नसेल तर. जर का तुम्ही हाय कॅलरी फूड खात असेल तर नक्की तुमच्या तोंडाला वास येतच असतो. सुरुवातीला येणार नाही, पण नंतर हळूहळू ही जर का वरचेवर तुम्ही बाहेर खायला लागलात तर तुमची पचनसंस्था बिघडत जाते आणि मग तोंडाला वास यायला लागतो. असं बऱ्याच जणांना डायबिटीसमध्ये बऱ्याच वेळेला तोंडाला वास येत असतो बरं का. तर हे जे आहे तर याच्यासाठी काय करायचं हे आज मी सांगते. तोंडाला ज्यांच्या ज्यांचा वास येत असतो त्यांच्यासाठी मग आपण काय म्हण कर बरेच वेळेला पुरुष लोकं काय करतात, ते बरेच ते मावा वगैरे असलं काहीतरी खातात किंवा पान खातात तोंडाचा वास जावा म्हणून, <clears throat> पण त्याचाच वास नंतर इतका घाणेरडा यायला लागतो, शंभर वेळा थुंकायला लागतात की इरिटेट व्हायला लागतं.
तर तुम्ही बडीशेप खाऊ शकता वरचेवर, लवंग तोंडात ठेवू शकता, वेलदोडा, वेलची ज्याला आपण म्हणतो ती सकाळी अर्धी संध्याकाळी अर्धी जेवणानंतर घ्यायची. लवंग जी आहे ती दिवसातून एकदा तरी तोंडामध्ये धरायची, ती खायची. ब बडीशेप ही तुम्हाला जर का तुमच्या दाताला चालत असेल तर, आमच्या दाताला अजिबात बडीशेप चालत नाही, कारण की दातामध्ये ते बडीशेपेचे बारीक बारीक कण घुसतात आणि मग ते इरिटेट होतं, त्यामुळे बडीशेप आम्हाला मला तरी खायला जमत नाही. ज्यांना बडीशेप खायला जमते त्यांनी बडीशेप खायला काही हरकत नाही. तसंच ओवा, त्या त्याचप्रमाणे ओवा, फ्लॅक्सीड्स म्हणजे जवस, तीळ हे एकत्र करून जेवणानंतर पाव पाव चमचा घ्या. हे भाजून ठेवायचं सुपारीसारखं, त्याच्यात बडीशेप घातली तरी चालेल, आणि जेवणानंतर पाव पाव चमचा घ्यायचं. यातलं कुठलंही एखादं केल्याने तुम्हाला बरं वाटू शकतं बरं का. मी बरेच सारे तुम्हाला उपाय सांगते. जेवणाच्या आधी लिंबू, आल्याचा रस आणि सेंदेलोण आणि हिंग ह्या चारही गोष्टी एकत्र करायच्या. तुम्ही विचारायला प्रमाण किती, तुम्ही करायला लागलं की तुमच्या लक्षात येतं. समजा एवढं आलं घेतलं असेल तर एक दोन लिंबू घ्यायचे, एवढं एवढं एक चमचाभर हिंग टाकायचा त्याच्यामध्ये आणि सेंदेलोण टाकायचं. याचा रस काढून व्यवस्थित ठेवायचा. सेंदेलोण नंतर घालायचं, एका बाटलीमध्ये हा रस काढून ठेवायचा मिक्सरमधनं काढून, आणि ते तुम्ही जेवायच्या आधी एक एक चमचा तुम्ही ते असं हातावर घेऊनसुद्धा घेऊ शकता. खूप छान लागतं ते, चविष्ट तर असतंच असतं, चविष्ट तर असतंच असतं, पण ते पाचक आहे, त्यामुळे हे तुम्ही घेऊ शकता. बरं, ते जे आहे म्हणजे मिश्रण जे आहे आलं, लिंबू, हिंग आणि सेंदेलोण, यातलं आलं जे आहे हे काढून टाकण्याची गरज नाही. मिक्सरमधनं काढून ते जेव्हा बाटलीत भरता तेव्हा ते बाटलीतच राहू द्या आणि आलं बुडेल एवढं त्याच्यामध्ये लिंबू घातला गेला पाहिजे. त्याच्यामध्ये आलं बुडेल एवढा लिंबू घाला, मीठ घातलं तरी पाणी सुटतंच. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक राहतं. आणि समजा त्याच्यावरचं पाणी असं फक्त घ्यायचं आणि पाणी संपलं त्याच्यावरचं, म्हणजे लिंबाचं पाणी संपलं की मग पुन्हा त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आणि असा हा आल्याचा फ्लेवर यायचं कमी होईपर्यंत तुम्ही त्याच्यामध्ये दर दोन तीन दिवसांनी अर्धा अर्धा लिंबू त्याच्यात पिळून घालू शकता. खूप छान पाचक लाग राहतं लागतं आणि त्याच्यामुळे सुद्धा तोंडाला येणारा वास हा कमी होतो. आणि एक पाणी भरपूर प्यायला पाहिजे, मी तुम्हाला सांगितलं तसं. समजा कोमट पाणी प्यायला सुरुवात करा. खूप गार पाणी प्यायल्याने सुद्धा बऱ्याच वेळेला हा त्रास होत असतो. कोमट पाणी प्यायला सुरुवात करा, त्याच्यामुळे तुमचं पचन सुधारतं. कारण की अपचन व्हायला लागलं, पचन बिघडलं तरीसुद्धा हा तोंडाला वास यायला लागतो. त्यामुळे संडासला साफ व्हायचं असेल तर तुमच्या शरीरामध्ये फायबर व्यवस्थित जायला पाहिजे. तर फायबर म्हणजे तुम्ही फ्रूट्स घेऊ शकता, पाल पालेभाज्या खाऊ शकता, फळभाज्या खाऊ शकता. याच्यामुळे सुद्धा, कारण की काही वेळेला कसं होतं की डाएटचं काहीतरी फॅड असतं वजन कमी करण्यासाठी आणि मग वजन कमी करण्याच्या भानगडीत तोंडाला वास यायला लागतो. बऱ्याच वेळेला काही उपवास जर का तुम्ही दिवसभर जर का केलेला असेल, म्हणजे डाएटच्या नावाखाली किंवा उपवासा उपवास आहे म्हणून, तरीसुद्धा तुमच्या तोंडाला वास येत असतो. त्यामुळे जर उपवास केलेला असेल तर अशा वेळेलासुद्धा तुम्ही फ्रूट्स वगैरे खाल्ली पाहिजे. ज्या दिवशी तुम्ही उपवास करता त्या दिवशी तुम्ही कार्बोहायड्रेट्स जास्त घेता, म्हणजे साबूची खिचडी, बटाटा वगैरे अशा पद्धतीचे पदार्थ खूप जास्त खाता. मग अशा वेळेला त्यांनीसुद्धा तुमच्या तोंडाला जास्त वास येतो, कारण की त्या दिवशी तुमचे एकाच प्रकारचे अन्नपदार्थ पोटामध्ये गेलेले असतात. तर अशा वेळेला तुम्ही राजगिऱ्याचे लाडू त्याच्यासोबत खायला काही हरकत नाही, म्हणजे प्रोटीनसुद्धा तुमच्या पोटामध्ये जातात आणि मग त्यामुळे बॅलन्स राखला जातो, म्हणजे वेल बॅलन्स्ड डाएट तुमचं होऊ शकतं. आणि त्या दिवशी उपवासाच्या दिवशी शक्यतो कोमट पाणी प्या आणि चहाच्या ऐवजी कॉफी प्या. अगदी साध्या साध्या सोप्या सोप्या गोष्टी असतात बरं का, आणि त्याच्यामुळे तुमच्या तोंडाला येणारा हा वास नक्की कमी होऊ शकतो. दात तर दोन वेळा तुम्ही घासणारच आहात, हवं तर तुम्ही पेस्ट बदलू शकता. पेस्ट बदलल्याने सुद्धा दाताला वा जे तोंडाला वास येत असतो ना तो कमी होत असतो. तर बघा, हे प्रयोग करून बघा आणि ह्यांना तुम्हाला कमी नाही वाटलं तर पुन्हा मला विचारा, मी आणि माझ्याजवळ भरपूर भरपूर असे उपाय आहेत की मी तुम्हाला नक्की ते सांगेन. आणि तुम तोंडाला घाण वास येणं हा जो तुमचा प्रॉब्लेम आहे तो नक्की सॉल्व्ह होईल, पण एवढ्याच गोष्टींनी तुमचा प्रॉब्लेम शंभर टक्के सॉल्व्ह होईल.